रस्ता रुंदीकरणाकरिता डाबकी रोडवर मनपा अतिक्रमण विभागाने केली अतिक्रमणे काढण्याची कारवाई. अकोला शहरातील जुने शहर भागातील डाबकी रोड येथे रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात येत असून आज दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता अकोला महानगरपालिका आयुक्त डॉक्टर संजय लहाने यांच्या आदेशान्वये सदर भागातील अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदर रस्ता दोन्ही साईडला 3 मीटर अतिक्रमण काढण्यात येणार आहे. डाबकी रोडवरील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात येत असून यामध्ये 180 जवळपास अतिक्रमणधारकांनी अतिक्रमणे केली असून 115 अतिक्रमण धारकांनी पक्के अतिक्रमण केले आहे. हे अतिक्रमण काढण्याचे काम अकोला महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सुरू केले आहे. लवकरच या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू होणार आहे. अकोला महानगरपालिका प्रशासनतर्फे अतिक्रमणधारकांना आधी नोटीसद्वारे सूचना देऊनही सदर अतिक्रमण न काढण्यात आल्यामुळे प्रशासनातर्फे सदर अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.
अकोला महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर श्री सुनीलजी लहाने सर यांच्या आदेशानुसार जुने शहर येथील डाबकी रोडचे आज अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.